नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, बीड असेल, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीमुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. आत्ताच्या घडीला टोमॅटोचे बाजारभाव जो आहे 20 ते 30 रुपयापर्यंत आलेले आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर नुकसानीमुळे टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आत्ता महाराष्ट्रामध्ये जर 50% टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, ही महत्त्वाची टोमॅटो उत्पादक शहरे आहे. परंतु अतिवृष्टीचा फटका एवढा प्रचंड बसलेला आहे, जे प्लॉट आता संपत आलेले होते त्याचबरोबर नवीन प्लॉटलासुद्धा अतिवृष्टीने इतका प्रचंड त्रास दिलेला आहे. याच्यामुळे शेतकरी नाराज झालेला आहे, कारण का हातातोंडाशी आलेलं पीक गेलेलं आहे. त्यानंतर आता बाजारभावसुद्धा येत्या काही दिवसामध्ये कसे असणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, सरासरी टोमॅटो बाजारभाव थोडेसे कमी झाल्याचं आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये नागपूर मार्केटमध्ये आजच्या मितीला सर्वात कमी बाजारभाव जो होता 2000 रुपये, तर सर्वाधिक बाजारभाव जो होता 2750 रुपये. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर नागपूरमध्ये 20 ते 27 रुपयाचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी आपल्याला दिसत आहे. एकूण नागपूरचा अंदाज जर घेतला आपण तर 20 ते 27.5 रुपये नागपूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच सोलापूरमध्ये 450 क्विंटल अवकाळी 400 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 4 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सोलापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. संगमनेर मार्केट 218 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर 5 ते 15 रुपये. पनवेल मार्केट 945 क्विंटल अवकाळी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 25 ते 30 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. पुणे मार्केट 2025 क्विंटल अवकाळी 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 20 रुपये पुणे या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच रायगड मार्केट 453 क्विंटल अवकाळी 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रायगड या शहरामध्ये सरासरी दर 20 ते 25 रुपये रायगड या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेऊया. यामध्ये राहुरी 1000, संगमनेर 1250, खेड जाकम 1200, राहता 1000, कळमेश्वर 3500, अकलूज 1500, अमरावती 2000, पुणे 1600, पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 1500 रुपये, पुणे 1600, वडगाव पेठ 1400 रुपये, हिंगणा 2500, पनवेल 3000, मुंबई 1500, सोलापूर 2400 रुपये, भुसावळ 1000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे tomato market rate. Latest tomato market अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.